arunima sinha नावाची एक व्हॉलीबॉल खेळाडू पुढच्या तयारीसाठी गावावरून दिल्लीला निघते. ट्रेनमध्ये काही चोर तिच्या गळ्यातली सोन्याची चेन खेचायचा प्रयत्न करतात. arunima त्यांचा प्रतिकार करते, त्यांच्याशी लढते. पण या चकमकीत ते चोर तिला थेट ट्रेनच्या बाहेर फेकतात आणि ती बाजूच्या ट्रॅकवर जाऊन पडते. बघता बघता कित्येक ट्रेन तिच्या पायांवरून जातात. शरीर रक्तानी माखलेलं असतं, लोक बघत राहतात, पण कुणीही पुढे येत नाही. अखेर तिला हॉस्पिटलला नेलं जातं. डॉक्टर सांगतात, पाय गेलेत, आत्ता खेळणं शक्य नाही. पण हार मानणं अरुणिमाच्या रक्तातच नव्हतं. पाय गेलेत, खेळ संपलाय असं जगाला वाटू लागलं. पण अरुणिमाच्या मनात काही वेगळंच होतं. तिचा खेळ संपलेला नव्हताच, तर ही तिच्यासाठी एक नवीन सुरुवात होती. ती लढली समाजाशी, परिस्थितीशी आणि स्वतःशी. आणि 17 महिन्यांच्याच कठीण संघर्षानंतर पाय गमावलेली ही arunima कृत्रिम पायांवर माउंट एव्हरेस्ट सर करते आणि माउंट एव्हरेस्टची सर करणारी जगातील पहिली अपंग महिला ठरते. पाय नव्हते पण आत्मविश्वास होता. शरीर कमकुवत झालं पण मन खंबीर होतं. ती फक्त पर्वतच चढली नाही, तर तिने जगाला सांगून दिलं की जर मनात जिद्द असेल ना, तर कोणतंही शिखर उंच नाही. अरुणिमाची ही प्रेरणादायी स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो करायला विसरू नका.